नमस्कार. तुम्ही अनेकदा विचार केला असेल ना की तुमच्या घरातील पुरुष म्हणजे तुमचे पती, नवरा आणि तुमचे लाडके मूल तुमचे ऐकत का नाहीत, तुमची किंमत करत नाहीत? तुम्ही कितीही प्रेम दिले तरी ते तुमच्या शब्दाबाहेर का जातात? आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी जीवन बदलणारा ठरणार आहे, विशेषतः जर तुमची रास कन्या वर्गो असेल. मी तुम्हाला अशी एक गुप्त गोष्ट सांगणार आहे, जी एक छोटीशी वस्तू जर तुम्ही प्रेमाने त्यांना खाऊ घातली तर ते तुमच्या आकर्षणातून कधीही बाहेर जाणार नाहीत. ते नेहमी तुमच्या आज्ञेत राहतील आणि तुमच्या शब्दाला मान देतील. वक्ता माझ्याकडे रोज हजारो संदेश येतात, ज्यात कन्या राशीच्या अनेक भगिनी एकच समस्या सांगतात. त्या म्हणतात, आम्ही घर व्यवस्थित चालवतो, कष्ट करतो, पण नवऱ्याला किंवा मुलाला आमचे बोलणे ऐकवण्यासाठी भांडण करावे लागते. कन्या राशीच्या स्त्रिया खूप बुद्धिमान आणि व्यवस्थापन कुशल असतात, पण तुमच्या कुंडलीतील काही ग्रहदोष किंवा तुमच्या स्वामी ग्रहाचे बुध दुर्बल होणे याचा परिणाम तुमच्या कौटुंबिक आकर्षणावर आणि प्रभावावर होतो. तुमचे मन आणि वाणी प्रभावी असूनही कुटुंबातील सदस्यांवर तुमचा अपेक्षित प्रभाव पडत नाही. यामुळे घरात रोजचा तणाव, छोटी छोटी भांडणे आणि मानसिक त्रास वाढतो. तुम्हाला तुमच्याच घरात एकटेपणा जाणवू लागतो. या स्थितीवर तुम्ही अनेक उपाय केले असतील, पण तुम्हाला अचूक आणि शंभर टक्के खात्रीशीर परिणाम मिळाला नसेल. ज्योतिषशास्त्रामध्ये प्रत्येक समस्येवर एक रामबाण उपाय दडलेला आहे आणि आज मी तुम्हाला सांगत असलेला उपाय फक्त कन्या राशीसाठी विशेष सिद्ध केलेला आहे. ही फक्त कोणतीही गोष्ट नाही, ही तुमच्या स्वयंपाकघरातील अशी एक गुप्त सामग्री आहे जिचा थेट संबंध तुमच्या बुध आणि शुक्र ग्रहांशी आहे. या दोन ग्रहांचे संतुलन साधून ही वस्तू तुमच्या पती आणि मुलाच्या मन आणि बुद्धीवर आकर्षण शक्तीचे कवच तयार करते. या उपायाचा योग्य वापर करण्याची पद्धत, अचूक दिवस आणि तो गुप्त मंत्र, ज्यामुळे ही साधी वस्तू चमत्कारिक बनते, हे सर्व मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. तुम्ही हा उपाय केल्यानंतर तुमचे पती आणि मूल कधीही तुमच्या शब्दाबाहेर जाणार नाहीत. ते कायम तुमच्या प्रेमाच्या बंधनात राहतील. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हा शक्तिशाली गुप्त उपाय जाणून घ्या. चला तर मग सुरू करूया. नमस्कार. आपल्या ज्योतिषशास्त्राच्या आणि आध्यात्मिक उपायांच्या या खास कार्यक्रमात मी आपले मनपूर्वक स्वागत करते. आजचा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे आणि विशेषतः कन्या राशीच्या वर्गो माझ्या भगिनींसाठी तर हा एक वरदान ठरणार आहे. तुम्ही अनेकदा ऐकले असेल की स्त्री हे घराचे केंद्र आहे, पण त्याच केंद्रात जेव्हा पती, नवरा किंवा मूल तुमच्या शब्दाबाहेर जाऊ लागतात, तुमच्या म्हणण्याकडे दुर्लक्ष करतात, तेव्हा घरात अशांतता निर्माण होते. कन्या राशीच्या अनेक स्त्रियांच्या पत्रिकेत ग्रहांच्या स्थितीमुळे अशा समस्या येत असल्याचे दिसून येते. तुम्हालाही अशी चिंता सतावत असेल तर आज मी तुम्हाला एक असा गुप्त, प्रभावी आणि अचूक उपाय सांगणार आहे, जो तुमच्या कुटुंबातील सदस्यांना तुमच्या प्रेमाच्या आणि आदराच्या बंधनात बांधून ठेवेल. सर्वप्रथम या समस्येमागचे ज्योतिषीय कारण समजून घेऊया. कन्या राशीची स्वामी ग्रह आहे बुध, मर्क्युरी. बुध हा बुद्धी, वाणी आणि तर्काचा कारक आहे. पण जेव्हा तुमच्या कुंडलीतील चंद्र, मनाची स्थिरता किंवा मंगळ, ऊर्जा आणि अधिकार कमजोर होतो, तेव्हा कुटुंबावर तुमचा प्रभाव कमी होतो.
पती आणि मुलांच्या मनात तुमच्याबद्दलचा आदर कमी होतो आणि ते स्वतःचे निर्णय तुमच्या विरोधात घेऊ लागतात. यामुळे घरात वाद, कुरबूर आणि सततचा तणाव निर्माण होतो. हा तणाव मिटवण्यासाठी आणि तुमचा अधिकार पुन्हा स्थापित करण्यासाठी ज्योतिषशास्त्रात एक अत्यंत साधा पण खूप शक्तिशाली उपाय सांगितला आहे. आता तुमचे लक्ष केंद्रित करा, कारण मी तुम्हाला ती एक गुप्त वस्तू आणि तिचा उपयोग कसा करायचा हे सांगणार आहे. ही वस्तू तुमच्या स्वयंपाकघरात सहज उपलब्ध आहे. ती दिव्य वस्तू आहे. एक, हिरवी वेलची आणि दोन, खडी साखर किंवा पांढरी साखर. वेलचीचा संबंध थेट बुधग्रहाशी आहे आणि साखर ही शुक्रग्रहाचे प्रतिनिधित्व करते. जेव्हा या दोन ग्रहांना एकत्र करून योग्य पद्धतीने वापरले जाते, तेव्हा प्रेम, आकर्षण आणि बुद्धीवर नियंत्रण ठेवण्याची प्रचंड शक्ती प्राप्त होते. उपाय करण्याची अचूक पद्धत. हा उपाय करण्यासाठी काही नियम पाळणे आवश्यक आहे. एक, दिवस आणि वेळ. हा उपाय नेहमी बुधवारी किंवा शुक्रवारी सायंकाळच्या वेळी सकाळच्या कामातून निवृत्त झाल्यावर सुरू करावा. दोन, सामग्री. तुम्हाला तीन उत्तम प्रतीच्या हिरव्या वेलची, थोडी खडी साखर आणि एक स्वच्छ पांढरा रुमाल किंवा छोटा कपडा लागेल. तीन, शुद्धीकरण. सर्वप्रथम आंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान करा. शांत ठिकाणी आसनावर बसा. चार, मंत्रसिद्धी. वेलची आणि साखर एका वाटीत घ्या. ती वाटी आपल्या उजव्या तळहातावर ठेवा. पाच, आता डोळे बंद करून आपल्या कुलदेवतेचे आणि देवी लक्ष्मीचे स्मरण करा. हा उपाय सिद्ध करण्यासाठी तुम्हाला एक अत्यंत गुप्त आणि प्रभावी मंत्र एकवीस वेळा उच्चारायचा आहे. मंत्राचे उच्चार करताना तुमच्या मनात फक्त एकच भावना असावी की माझे पती आणि मुलांचे प्रेम व आदर माझ्यासाठी वाढावा. हा आहे तो गुप्त मंत्र. या मंत्रात आकर्षण आणि बुद्धीला नियंत्रित करण्याची शक्ती आहे. मंत्राचे उच्चारण पूर्ण झाल्यावर या सिद्ध केलेल्या वेलची आणि साखरेला एकत्र करून ठेवून द्या. दुसऱ्या दिवशी ही सिद्ध केलेली वेलची आणि साखर तुमच्या पतीच्या किंवा मुलाच्या खाद्यपदार्थातून किंवा पेयातून, उदा खीर, चहा, गोड पदार्थ किंवा जेवण झाल्यावर मुखवासासोबत प्रेमाने खाऊ घाला. हे लक्षात ठेवा की त्यांना या उपायाबद्दल कोणतीही माहिती देऊ नका. हा उपाय सलग तीन आठवडे, तीन बुधवार किंवा शुक्रवार न चुकता करा. माझ्यावर विश्वास ठेवा, तुम्ही हा उपाय अत्यंत श्रद्धेने आणि प्रेमाने केल्यास तुम्हाला लगेचच आश्चर्यकारक बदल दिसायला लागतील. तुमच्या पतीच्या बोलण्यात तुमच्याबद्दलचा आदर वाढेल. तुमचे मूल तुमच्या शब्दाला मान देतील आणि तुमच्या विरोधात कोणतेही पाऊल उचलणार नाहीत. घरातले भांडण, तणाव आणि वाद कायमस्वरूपी दूर होतील. कन्या राशीच्या तुमच्या स्वभावातील बुद्धी आणि प्रेमाची शक्ती अधिक प्रभावी होईल. तर माझ्या प्रिय कन्या राशीच्या भगिनींनो, आज आपण एक अत्यंत गुप्त पण अत्यंत प्रभावी उपाय पाहिला आहे, जो तुमच्या कौटुंबिक जीवनात जादू घडवून आणू शकतो. लक्षात ठेवा, ही फक्त हिरवी वेलची नाही, तर ही बुध आणि शुक्र ग्रहांची एकत्रित शक्ती आहे.
जेव्हा तुम्ही श्रद्धेने आणि प्रेमाने तो दिव्य मंत्र उच्चारून ही सिद्ध केलेली वस्तू तुमच्या पतीला किंवा मुलाला खाऊ घालता, तेव्हा त्यांच्या मन आणि बुद्धीवर तुमच्या प्रेमाचे आणि आदराचे असे एक वलय, प्रोटेक्शन शील्ड तयार होते, जे त्यांना तुमच्या शब्दाबाहेर जाऊ देत नाही. हा उपाय सलग तीन आठवडे न चुकता करायचा आहे हे विसरू नका. बुधवारी किंवा शुक्रवारी सुरू करा आणि शांत मनाने करा. ज्योतिषशास्त्र हे केवळ भविष्य सांगत नाही, तर ते जीवनातील समस्यांवर ठोस उपाय देखील देते. मला खात्री आहे, हा उपाय केल्यावर तुमच्या घरात शांतता, प्रेम आणि सुसंवाद नक्कीच परत येईल. तुमचा पती तुम्हाला अधिक मान देऊ लागेल आणि तुमचा मुलगा तुमचे बोलणे आनंदाने ऐकेल. तुमच्या चेहऱ्यावरचे ते समाधानाचे हास्य, तुमच्या घरातली ती शांतता, हेच माझ्यासाठी सर्वात मोठे यश आहे. तुम्हाला या उपायाबद्दल काही शंका असेल किंवा तुमचा अनुभव इतरांना सांगायचा असेल, तर खाली टिप्पणी, कॉमेंट विभागात ओम कन्या राशी नमः असे लिहून आम्हाला कळवा. तुमच्या एका अनुभवाने अनेक भगिनींना प्रेरणा मिळू शकते. आम्ही तुमच्या टिप्पण्या वाचतो आणि तुमच्या समस्यांचं समाधान करण्याचा नक्की प्रयत्न करतो. तुमचा विश्वास हाच आमचा आधार आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला खरोखरच महत्त्वपूर्ण वाटला असेल आणि तुमच्या हृदयाला स्पर्श करून गेला असेल, तर एक छोटीशी मदत नक्की करा. एक, या व्हिडिओला आवड लाईक करा. दोन, हा उपाय तुमच्या कन्या राशीच्या सर्व मैत्रिणींना आणि नातेवाईकांना पाठवा, शेअर. तुमच्या एका शेअरमुळे एखाद्याच्या घरात आनंद परत येऊ शकतो. तीन, आणि सर्वात महत्त्वाचे, अशाच शक्तिशाली ज्योतिषीय उपायांसाठी आमच्या चॅनेलला सदस्यता सबस्क्राईब घ्या आणि घंटीचे चिन्ह बेल आयकन दाबा, जेणेकरून माझा पुढचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. तुमचे जीवन सुखी आणि समाधानी असो. तुम्ही आनंदी असाल तर तुमचे घर आनंदी असेल. पुन्हा भेटूया. धन्यवाद.